नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंग्याची भाजी. तर आता आपण हे शेंगा पहिला व्यवस्थित चिरून घेऊया, त्याच्या शिरा काढून घेऊया. हे बघा, असं आपण चिरून घ्यायच्या आणि साईडून पण त्याच्या शिरा काढून घेऊया. या चार शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत मी. ही अगदी आमच्या सातारा भागातली ही भाजी आहे. ह्या अशा सगळ्या शेंगांच्या आपण शिरा काढून घेऊया. व्यवस्थित बघून घ्या कशा शिरा काढायच्या त्या, म्हणजे मग भाजी व्यवस्थित शिजते. आता ह्या आपल्या सगळ्या शेंगा चिरून झाल्यात. आता आपण ह्या पाण्यामध्ये टाकून धुवून घेऊया. व्यवस्थित धुवून घेऊया. त्याच्यानंतर आता आपण इथे घेतलेली आहे मुगाची डाळ. एक छोटी वाटी घेतलेली आहे मुगाची डाळ, ती आता आपण धुवून घेऊया दोन वेळा. ही आपली डाळ धुवून झाली आहे. आता आपण एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, तो आपण आता बारीक चिरून घेऊया. हा कांदा आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे भाजीच्या. ही भाजी तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला पण आवडेल. खूप छान लागते टेस्टला. शेवगा असा मीडियम साईजचाच बघून घ्यायचा, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. हा आपला कांदा आता चिरून झाला आहे. इथे कढईमध्ये तेल ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी पापड तळून घेतले होते, त्यामुळे हे तेल जरासं असं दिसतंय तळलेलं. आता इथे तेल गरम झालं आहे, आपण त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे, जिरं घातलं आणि आता घालूया कढीपत्ता. दोन चार पानं कढीपत्ता टाकूया. त्याचबरोबर आता आपण हा कांदा चिरून ठेवला होता तो घालून घेऊया. तो कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊ. आता हा आपला कांदा भाजत आलाय. त्याच्यामध्ये आपण एक चमचा हळद घातली आहे.
तर कांदा आपला आता हा भाजून झाला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे टोमॅटो घालून घेऊया. एक टोमॅटो घेतला आहे मी चिरून. आता टोमॅटो पण आपण छान भाजून घेऊया याच्यामध्ये. आता त्याचबरोबर आपण ही धुवून घेतलेली डाळ त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर ही डाळ पण आपण छान फ्राय करून घेऊ. तुम्हाला हवं असल्यास याच्यामध्ये चणा डाळ पण घालू शकतो. आता आमच्या सातारा भागामध्ये आम्ही चणा डाळच वापरतो, पण आता मी एमर्जन्सीमध्ये करते म्हणून मी मुगाची डाळ घातले घालत आहे. नाहीतर मग चणा डाळ थोडा वेळ आपण भिजवून भिजत ठेवायची एक अर्धा तास, आणि मग ही जशी डाळ टाकली त्याचप्रमाणे ती डाळ आपण घालून घ्यायची चणा डाळ. चणा डाळीमध्ये सुद्धा छान लागते भाजी. पण आपल्याला कोणाला कधी पथ्य सांगितलेलं असं चणा डाळ खाऊ नका वगैरे, तर इथे मी थोडीशी धना पावडर घालून घेतलेली आहे. तर इथे आता आपण चणा डाळ किंवा मूग डाळ किंवा मसूर डाळ पण तुम्ही घालू शकता. तर ही डाळ आपली परतून झाली की याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा पण परतून घेऊया. आता ह्याच्या याच्यासोबत आपण हा घरचा मसाला आणि मीठ घातलेलं आहे मी. हा मसाला मी घरातच बनवते. कांदा लसूण मसाला आहे हा. आमच्या सातारा भागमध्ये आम्ही जसं बनवतो तसं बनवलेला आहे घरात. आता छान मसाला आणि शेवगा आणि डाळ आपण अशी परतून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये आपण जेवढी आपल्याला भाजी बनवायची त्याच्या हिशोबाने पाणी घालून घेऊया. डाळ ही शिजल्यावर घट्ट होती भाजी, त्यामुळे थोडंसं पाणी तुमच्या भा तुम्हाला जशी भाजी हवी आहे त्याच्या हिशोबाने जरा पाणी घालून घ्यायचं. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. जेवढं पाणी लागेल तेवढं घालून घेतलं. तर ही भाजीला आपली उकळी फुटलेली आहे. भाजीला उकळी फुटली की आपण गॅस बारीक करायचा आणि त्याच्यावर आता आपण हे झाकण ठेवून घेऊया. थोडंसं झाकण उघडं ठेवायचं म्हणजे भाजीला छान तर्री सुटते. तर एक भाजी झाकून आपण दहा मिनटं झालेत. हे बघा छान तर्री पण सुटली आहे भाजीला. आता आपण बघूया शिजली का डाळ आणि शेवगा. हे अजून थोडीशी कच्ची आहे. आपण पुन्हा याला झाकून ठेवूया. आता थोडाच एक पाच मिनटातच शिजेल. आता हे पाच मिनटं झालेत.
आता आपण पुन्हा बघूया. हे बघा, डाळ पण छान शिजली आहे व्यवस्थित आणि भाजी थोडीशी घट्ट पण झाली आहे. आता आपण ही शेवग्याची शेंग बघूया, ही पण छान शिजली आहे. भाजी आपली ही पंधरा मिनिटातच रेडी झाली आहे. हिला काही वेळ लागत नाही. बारीक गॅसवरतीच भाजी शिजवायची, छान शिज शिजती. दहाच मिनिटामध्ये होते, दहा ते पंधरा मिनिटामध्ये शिजती आहे भाजी. आता याच्यात आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया, एक दोन तीन चमचे छोटेसे. आपला पोहेचा चमचा असतो तो. आता हे कूट आपण मिक्स करूया आणि अशीच बारीक गॅसवर जरासं पाच मिनटं ठेवूया उघडीच, ओपनच ठेवूया आता. हे बघा, अशी छान जेवढी घट्ट पाहिजे तेवढी करून घ्यायची आणि ही भाजी आपली आता रेडी झालेली आहे. आता याच्यात आपण घालून घेऊया कोथिंबीर. कोथिंबीर मी धुवून चिरून ठेवलेली आहे, ती आता आपण घालून घेऊयात. भाजी आपली रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी सर्व क सर्व करूया. हे बघा, आता अशी मी वाटीमध्ये वाढून घेत आहे. छान शिजली आहे भाजी, छान अशी मीडियम घट्ट झालेली आहे. आता हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर, चप चपातीसोबत किंवा भातासोबत तुम्ही खाऊ शकता. आता इथे मी भाकरीसोबत खाणार आहे. हे बघा, भाकरी आणि भाजी आपली रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा.